नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मधून आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मध्यरात्रीपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी त्यांनी आज मराठा मुक्ती संग्राम दिनाचा मुहूर्त शोधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा आज संभाजीनगरमध्ये आहेत. म्हणजे मराठ्यांना आरक्षण पाहिजे या मागणीसाठी उपोषण करण्याचे जरांगे पाटलांची ही 6वी वेळ आहे. पहिलं उपोषण त्यांचं 17 दिवसाचं होतं. हे गेली वर्षभर सुरू आहे. जरांगेंचं आंदोलन हे या वर्षभरातलं आहे. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते उपोषणाला बसले आहेत. कशासाठी बसले आहेत, काय आहे यात, काय राजकारण आहे, काय आहे? कारण जरांगे पाटलांनी यावेळी निर्वाणीचा इशारा दिला की आरक्षण द्या, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर गुडघे टेकायला लावू. इथपर्यंत जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला आहे, गुडघे टेकायला लावू, मागण्या मान्य झाल्या नाहीत तर. आता त्याच्या आधी ते म्हणाले होते मागण्या मान्य झाल्या नाही तर देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील. म्हणजे जरांगे पाटील गेली वर्षभर असे इशारे देत आले. सरकारने सुरुवातीला त्यांना सांभाळून घेतलं. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं उपोषण सुरू झालं आहे आणि ते हट्टाला पेटले आहेत. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला आरक्षण पाहिजे मराठा. आता ते देता येत नाही, लगेच काढून देता येत नाही, त्यांना कोण सांगणार? पण यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंमत दाखवली. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदाच जरांगे पाटलांना निशाण्यावर घेतलं असं म्हटलं तर ते काही गैर होणार नाही. म्हणजे म्हणजे भडकल्यासारखे जर दिसत होते, वाटत होते असे मुख्यमंत्री. पत्रकारांनी जेव्हा त्यांना विचारलं की बघ तुम्ही मराठा समाजासाठी एवढं केलं असं सांगता, मग जरांगे पाटील उपोषणाला का बसतायत, का बसले?
त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणाले की बाबा मराठा समाजाने सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. आम्ही सहकार्याची भूमिका घेतली आहे, समाजाने सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी काहीच दिलं नाही, म्हणजे 94 म्हणजे 1994 आणि इतर वेळी संधी असतानाही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, पण समाजाचा वापर करून घेतला, त्यांना जाब विचारणार की नाही असा प्रश्न, थेट प्रश्न मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांना विचारलाय. तुम्ही जाब विचारणार की नाही? ज्यांना संधी होती इतक्या वर्षात त्यांनी काहीच केलं नाही, आम्ही भरपूर केलं आहे, तर आम्हाला गुडघे टेकायला सांग. म्हणजे मुख्यमंत्र्याचा इशारा शरद पवारांकडे होता की तुम्ही शरद पवारांना काहीच विचारत नाही, आमच्याच अंगावर उड्या मारता. आणि ते त्यातलं वास्तवही तसंच दिसत आहे, कारण शरद पवारांना कधी असे आंदोलकांनी जाब विचारलंच नाही. म्हणजे मुख्यमंत्री म्हणाले की बाबा मी जस्टिस शिंदे समिती नेमली, कुणबी दाखले देणं सुरू आहे, कायद्याच्या चौकटीत टिकणारं अधिक आरक्षण देऊ अशी आमची भूमिका आहे. तरीही आंदोलनाची भाषा केली जाते. सहकार्याची भूमिका घ्या असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं. आता त्याच्यावर जरांगे पाटील काय प्रतिक्रिया देतात ते पाहिलं पाहिजे. अजून आलेलं नाही जरांगे पाटलांची प्रतिक्रिया, पण जरांगे पाटील एक जोरदार जोरदार बोलतील त्याच्यावर, कारण पहिल्यांदा शिंदेंनी त्यांना निशाण्यावर घेतलाय. जरांगे आतापर्यंत इतरांची विकेट घेत आले आहेत. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना निशाण्यावर घेतलाय की आम्हाला टार्गेट करतात, यांच्या हातात होती संधी होती, त्यांनी काहीच केलं नाही. समाजाला न्याय देण्याची आमची भूमिका आहे. पहिल्यांदाच जरांगे पाटलांना कोणी आरसा दाखवलाय. म्हणजे जरांगे पाटलांच्या मागण्या वेळोवेळी बदलत गेल्या. सुरुवातीला ते म्हणाले वा कुणबी नोंदींच्या आधारे आम्हाला आरक्षण द्या. नंतर ते म्हणाले सगळे सोयऱ्यांना आरक्षण पाहिजे.
आता म्हणतात की बा ओबीसी कोट्यातून, ओबीसी मधून आरक्षण द्या. म्हणजे वेळोवेळी जरांगेंच्या भूमिका बदलत गेल्या आहेत. आता ते म्हणतात मराठा आणि कुणबी एकच आहे. हे नेमकं म्हणजे जरांगे वारंवार उपोषणाला का बसतायत? आणि आता निर्वाणीचा इशारा सरकारला दिला आहे, निर्वाणीचा इशारा, गुडघे टेकायला लावू. विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. आता पुढच्या महिन्यात निवडणूक आचारसंहिता लागू होईल, नंतर काय महिनाभरात निवडणुका लागतील. मराठा आरक्षणाच्या तडाखा, मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून भाजपला लोकसभा निवडणुकीत तडाखा बसला. 240 वर भाजप देशात 240 वर थांबला. महाराष्ट्रात 41+ ची गोष्ट करत होते भाजपवाले, सर्व लंबे झाले. आता पुन्हा जे लोकसभेत झालं तेच विधानसभेत होण्याचा धोका आहे. लोकसभेत जे घडलं, लोकसभेत निकाल ज्या पद्धतीने लागला तसलाच निकाल विधानसभेचाही लागू शकतो. जर मराठा आंदोलनाची परिस्थिती अशीच राहिली तर. आता यात सरकारी हातबल आहे, सरकारची कोंडी झाली आहे. इकडे मागण्या मराठा समाज मागण्या मान्य केल्या तर ओबीसी रस्त्यावर येतात की आमच्या ताटातलं कसं घेता म्हणून ओबीसी रस्त्यावर येतील. एकूणच हा आरक्षणाचा फुटबॉल झाला आहे. दिल्लीच्या लेवलवर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे हा विषय नेला पाहिजे, त्यांच्या लेवलवरच न्याय मिळू शकतो. त्यासाठी केंद्र सरकारला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल. पण शिंदे सरकारने ती हिंमत दाखवली नाही, त्यामुळे वेगवेगळ्या पळवाटा शोधत राहिले.
वेगवेगळ्या तारखा देत राहिले, वेळोवेळी उपोषण सोडवत आले. त्याचा परिणाम, त्याचा तडाखा आता सुरू झाला. त्याच याच्या झळा आता भाजून काढतायत शिंदे सरकारला. सुरुवातीलाच स्पष्ट केलं असतं की ही कायद्याची ही पोझिशन आहे, कायद्याचं टिकणारं आरक्षण आपण देऊ. पण हे आश्वासन देत देत गेले, कमिट्या नेमत गेले. आता जरांगे पाटील <laughs> अंगावर चढले आणि जरांगे पाटील यांनी विषय एवढा पेटवला आहे की आता समाजही ऐकणार नाही. समाजही आरक्षण द्या म्हणेल, नाही दिलं तर मग निवडणुकीत दुकान लंब आहे भाजपचं, भाजप म्हणजे महायुतीचं. तर यातून बाहेर कसं पडायचं? म्हणजे शिंदे प्रचंड टेन्शनमध्ये आले असतील. बाहेर कसं पडायचं यातून? काही सोल्युशन आहे का कोणाकडे? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.